नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णवने राकेशचे सगळे पैसे बंद केले, त्यामुळे राकेश लावण्या मिळून अर्णवची कंपनी बंद करण्याचा प्रयत्न करतात. अर्णव ईश्वरी यांनी नुकतंच जे विंटर कलेक्शन लॉन्च केलं होतं त्या सगळ्या कलेक्शनचे बॉक्सेसचे बॉक्सेस परत येतात, ते मार्केटमध्ये त्यांचा खपच होत नाही आणि या सगळ्यामुळे इन्व्हेस्टर्स डिस्टर्ब होतात. इन्व्हेस्टर अर्णवला फाईल देतात आणि त्याला कराराची आठवण करून देतात. इन्व्हेस्टर म्हणतात, आम्ही पैसे गुंतवण्याआधीच सांगितलं होतं, जर हे कलेक्शन फेल झालं, आमचा लॉस झाला तर लवकरात लवकर आम्हाला आमचा लॉस भरून द्यायचा, नाही तर गुंतवलेले सगळे पैसे परत द्यायचे. अर्णवला समजत नसतं की एवढा लॉस कसा काय होतोय. तर इथे लावण्या अर्णवच्या सात्विक फॅशनच्या बोर्डवरती टाळं लावते आणि ती मनात म्हणते, आता हे लवकरच बंद पडणार. ईश्वरी हे सगळं लांबून बघते. ईश्वरीला समजतं की हा राकेश आणि लावण्याचाच डाव आहे. ईश्वरी लावण्याला म्हणते, एवढ्या खालच्या पातळीला कशी काय जाऊ शकतेस ग तू? लावण्या आतापर्यंत ही सगळी नाटकं करत होती, चांगलं वागण्याचं नाटक करत होती हे ईश्वरीला समजतं. ईश्वरी ठरवते की लावण्याला तर एक्सपोज करायचंच, पण हा विंटर कलेक्शन सुद्धा आपण मार्केटमध्ये जोरदार परत एकदा आणायचा. आता ईश्वरी अर्णवची पुन्हा एकदा साथ देऊन त्याचा हा माल कसा खपवते हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात ही अशी होते की ईश्वरी अर्णवला शर्ट घालून देते आणि अर्णवच्या शर्टची बटणं लावते. ईश्वरी खूप लाजत असते. अर्णव आवरण्यासाठी बाजूला जातो आणि ईश्वरी बाहेर येते. ईश्वरी मनात म्हणते, आपण अर्णव सरांना सगळं सांगायला हवं का? ईश्वरी पुन्हा थोडा अर्णवचा विचार करते आणि म्हणते, नको, आपण आत्ता तरी घाई करायला नको, आधी अर्णव सरांच्या मनात काय आहे ते समजून घ्यायला हवं. मी त्यांना मनातलं सगळं सांगितलं तर उगीच त्यांना वेगळंच टेन्शन येईल, माझ्या प्रेमाचं ओझं येईल, नको नको. मैत्री, जिम्मेदारी यांच्या पलीकडे त्यांच्या मनात काही आहे का हे आधी समजून घ्यायला हवं, आता काही सांगायला नको. ईश्वरी मनात विचार करते आणि खाली निघून जाते. तर इथे अंजली रूममध्ये आवरावर करत असते आणि राकेशचा मोबाईल तिथेच ठेवलेला असतो. राकेशचा मोबाईल वाजतो. अंजली तो फोन बघते आणि दादा असं नाव सेव्ह केलेलं असतं. अंजलीला वाटतं की राकेशच्या कोणीतरी महत्त्वाचं ओळखीचं असेल. अंजली मोठमोठ्याने राकेशला आवाज देते, पण राकेश काही येत नाही. अंजलीला वाटतं की महत्त्वाचा फोन असेल. अंजली तो फोन घेते. समोरचा माणूस विचारतो, राकेश आहे का? अंजली सांगते की राकेश नाही, हा राजेशचा नंबर आहे. तो माणूस फोन कट करतो. अंजली इथे विचारत असते की हा दादा माणूस कोण होता आणि हा राकेश का म्हणाला यांना? यांच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह होता म्हणजे हा माणूस यांच्या ओळखीचा आहे, मग राकेश का म्हणाला असेल? अंजली हा विचार करत बाहेर जाते. तर इथे बाहेर ईश्वरी सगळ्यांना नाश्त्याला वाढत असते. ती आकाशला सुद्धा नाश्त्याला वाढते आणि राकेश इथे येतो. राकेश ईश्वरीला चिटकून उभा असतो. ईश्वरी अजिबात त्याला घाबरत नाही आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला बाजूला ढकलते आणि ते अर्णवला ज्यूस घ्यायला द्यायला येते. ईश्वरी अर्णवच्या प्रेमात एवढी बुडालेली असते की आपण काय करतो याचं सुद्धा तिला भान नसतं. ज्यूस ओव्हरफ्लो होत असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर काय करतेस तू, ज्यूस ओव्हरफ्लो होतोय. ईश्वरी म्हणते, हो, माझं प्रेम पण ओव्हरफ्लो होते. सगळे ईश्वरीला भानावरती आणतात. ईश्वरी लाजते आणि तेवढ्यात तिथे अंजली येते. अंजली राकेशला फोन देते आणि त्याला विचारते की हा दादा माणूस कोण आहे आणि मी फोन घेतल्यावरती तो राकेश आहे का असं का विचारत होता?
राकेश म्हणतो, अगं अंजली, तेव्हा नाही का मी तुला सांगितलं होतं फेक आयडेंटिटी कार्ड बनवलं होतं मी, अगं हा तोच माणूस आहे. अंजली म्हणते, हो मग दादा नाव असं का सेव्ह केलंय? राकेश म्हणतो, अंजली अगं माझा जो क्लायंट आहे ना त्याचा मोठा भाऊ आहे, मग दादा म्हणूनच सेव्ह केले आणि त्यांच्या केस संदर्भातच मी हे खोटी आयडेंटिटी कार्ड बनवलं होतं, त्यामुळे तो मला राकेश म्हणतो. अंजलीचा राकेशवरती विश्वास बसतो. तिला वाटतं की राकेश जे बोलतो ते खरं आहे. तर अविनाश मनात म्हणतो, म्हणजे त्या दिवशी याने अंजलीकडून पैसे घेतले होते ते या दादाला देण्यासाठीच. आता हे सगळं अर्णवला सांगायलाच पाहिजे. अविनाश अर्णवला इशारा करतो आणि थोड्या वेळाने बाजूला भेट म्हणून सांगतो. तर थोड्या वेळाने ईश्वरी अर्णवच्या आवडीचा सगळा स्वयंपाक बनवायला घेते. ईश्वरीचं अजिबात लक्ष नसतं, तिचं लक्ष फक्त अर्णवच्या आठवणींमध्ये असतं. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला आवाज देतो. ईश्वरीचं लक्ष नाही म्हटल्यावरती तो ईश्वरीला मोठ्याने आवाज देतो. ईश्वरी दचकते आणि तिचं बोट कापलं जातं. अर्णव लगेच ते बोट आपल्या तोंडात टाकतो आणि ईश्वरीला ओरडतो. तो ईश्वरीला म्हणतो, काळजी घेता येत नाही का? सकाळी पण ज्यूस ओव्हरफ्लो झाला आणि आता पण हे असं, स्वतःची काळजी घ्यायला नको. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. ती अर्णवला म्हणते, अर्णव सर आपण अजून जवळ येतोय असं तुम्हाला नाही वाटत का? अर्णव विचारतो, मिस इंदोर काय बोलतेस? ईश्वरी लाजते आणि म्हणते, नाही म्हणजे आपली मैत्री स्ट्रॉंग होते. अर्णव हो म्हणतो. ईश्वरी लाजत असते. अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. दोघं एकमेकांच्या प्रेमाची कबुलीची वाट बघत असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर मला ऑनलाईन मीटिंग आहे, प्लीज मला कॉफी करून दे ना. ईश्वरी म्हणते, आत्ता देते. ईश्वरी पातेल्यामध्ये कॉफीचं सगळं साहित्य टाकते पण ती गॅसच ऑन करत नाही. अर्णवला समजतं की ईश्वरीचं कामात अजिबात लक्ष नाहीये. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर तू आराम कर, अनिता ताई आहेत ना त्या करून देतील कॉफी, जा तू, तू दमली आहेस त्याच्यामुळे असं होत असेल. ईश्वरी लाजत वरती निघून जाते. तर इथे अविनाशने बोलवलं म्हणून अर्णव त्याला भेटायला येतो. अर्णव विचारतो, काय झालंय? अविनाश त्याला सगळं सांगतो. राकेशने अंजलीकडून पाच लाख रुपये उकळलेत आणि तो पुन्हा पुन्हा पैसे उकळत राहील, हे सगळं कुठेतरी थांबवायला हवं हे सांगतो. अर्णव थोडा विचार करतो आणि बँकेतल्या माणसाला फोन लावतो. तर इथे राकेशला दादाचा फोन येतो. तो दादा राकेशकडे पैसे मागतो आणि त्याला जीवाची धमकी सुद्धा देतो. राकेश दोन दिवसाची मुदत मागून घेतो आणि तो फोन ठेवतो. राकेश मनात म्हणतो, काय करू, कुठून पैसे आणू? त्याला अंजलीचं नाव सुचतं. राकेश ठरवतो की चला आता आपण अंजलीकडूनच पैसे घ्यायचे. ती सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला असंच लुबाडून काढायचं. राकेश अंजलीकडे जात असतो. तर इथे अर्णव, अंजली आणि घरातले सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. बँकेतला माणूस त्यांना एका फॉर्मवरती सह्या करायला सांगतो. अंजली, अर्णव सगळ्या सह्या करतात. राकेश तिथे येतो. राकेशला वाटतं की अर्णव अंजलीच्या नावावरती अजून काही प्रॉपर्टी करतोय. राकेश खुश होतो आणि तो पुढे येतो. तो बँकेतला माणूस सगळी प्रोसेस कंप्लीट झाली आहे आणि आता अर्णव अंजली यांचं जॉईंट अकाउंट झाले हे सांगतो आणि त्याच्या काही नियम वगैरे आहेत ते सुद्धा सांगतो. तो अर्णव आणि अंजलीला म्हणतो, अर्णव सर आता तुम्ही स्वतः यांचा बँक अकाउंट हँडल करू शकता आणि हो अंजली मॅडम, तुम्ही अर्णव सरांच्या सहीशिवाय अजिबात पैसे काढू शकत नाही.
तो माणूस सगळे नियम सांगून तिथून निघून जातो. वल्लरीला डाऊट आलेला असतो. वल्लरी मनात म्हणते, हे सगळं काय चालू आहे? हे नक्कीच काहीतरी गडबड आहे. हे वाटतं तितकं सोपं नाहीये. अर्णव राकेश समोर अंजलीला म्हणतो, ताई अगं तुझ्या प्रेग्नन्सीच्या काळात मला खूप काळजी वाटते गं. तुझी धावपळ होऊ नये म्हणून मला असं वाटतं की मी सगळं हँडल करावं म्हणून मी माझ्या हातात घेतले. अंजली म्हणते, अर्णव तरी पण मला पैशाची काही गरज नाहीये. मी तर आधीच सांगितलं होतं आपण हे आधीच करू. राकेश अर्णव अंजली यांच्याकडे रागाने बघतो. सगळे जेवायला जातात आणि राकेश मनात म्हणतो, नाही अर्णव तुला असं वाटतंय ना तू जिंकलायस? हा एवढा मोठा गेम करून तू जिंकलायस का? नाही, असं अजिबात होऊ देणार नाही. मी बघ आता हे सगळं तुला महागात पाडून दाखवतो. राकेश अर्णवला धडा कसा शिकवायचा या विचारामध्ये निघतो. तर इथे ईश्वरी रूममध्ये येते. ईश्वरी मनात म्हणते, माझं प्रेम आहे हे मी डायरेक्ट सांगू शकत नाहीये. आता मला अर्णव सरांना जाणीव करून द्यायची आहे की त्यांच्या मनात जे आहे ते प्रेम आहे, मैत्री नाहीये. यासाठी मला काहीतरी करावं लागेल. काय करू? ईश्वरी थोडा विचार करते आणि म्हणते, हां मला कसं जेलेसीमुळे कळलं की अर्णव सरांवरती माझं प्रेम आहे. आता अर्णव सरांना पण तशीच जेलेसी फील करून देते, म्हणजे मग त्यांना कळेल की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि मग ते प्रेमाची कबुली देतील. ईश्वरी विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव ऑफिसला येतो. ऑफिसमध्ये बॉक्सेसच्या बॉक्सेस येऊन पडलेले असतात. इन्व्हेस्टरही आलेले असतात. इन्व्हेस्टर म्हणतात, विंटर कलेक्शनचे सगळेच्या सगळे बॉक्सेस मार्केटमधून परत आलेत. इन्व्हेस्टर अर्णवला एक फाईल देतात आणि म्हणतात, हा बघा, हा आपला कॉन्ट्रॅक्ट आहे. याच्यामध्ये आपण सरळ सरळ लिहिलं होतं, जर हे कलेक्शन फेल झालं तर जेवढा लॉस होईल तो लवकरात लवकर तुम्ही भरून देणार आणि जर तसं झालं नाही तर आम्ही गुंतवलेले पैसे आम्हाला सगळेच्या सगळे तुम्ही परत द्यायचेत. अर्णव टेन्शनमध्ये असतो की काय करायचं. तर इथे लावण्या सात्विक फॅशनच्या बोर्डवरती टाळं लावते आणि लावण्या म्हणते, अर्णव आता बघ, सात्विक फॅशनला असंच आज मी बंद पाडून दाखवणार, कायमचा बंद होऊन जाणार आणि तू उद्ध्वस्त होणार. ईश्वरी हवी का तुला? लावण्याचं सगळं बोलणं ईश्वरीने ऐकलेलं असतं. ईश्वरी म्हणते, इतक्या खालच्या पातळीला जाशील असं वाटलं नव्हतं तू. लावण्याला काहीच वाटत नाही. लावण्य म्हणते, तुला काय करायचं ते कर गं, आता अर्णवला बर्बाद होण्यापासून कोणीच वाचवू शकणार नाही.